जबरी चोरी करणारे आरोपी चोरीस गेलेल्या 10,42,632 रुपये किमतीच्या मालमत्तेसह 6 तासांच्या आत पोलिसांनी ताब्यात घेतले. भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकानं उल्लेखनीय कामगिरी केली आहे. दिनांक 26 मे 2025 रोजी अरमान रईस राईन, वयवर्ष 26, राहणार प्रेमनगर, उरई, उत्तर प्रदेश, हे कांदिवली मुंबई येथून महिंद्रा कंपनीचे प्लॉट येथून महिंद्रा बोलेरो पिकअप घेऊन मोसाराम एंटरप्राइजेस लिमिटेड, लखीमपूर केरी, उत्तर प्रदेश येथे घेऊन जात असताना सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास ट्रॅक्टर हाऊस, द्वारका, नाशिक येथे थांबले असता दोन अनोळखी इसम त्यांच्याजवळ जाऊन त्यांनी 200 रुपये भाडे देतो, मालेगाव येथे सोडून दे असं सांगितल्यानं चालक अरमान रईस राईन यांनी होकार दिला. त्यांना सदर महिंद्रा बोलेरो पिकअप गाडीमध्ये बसवून घेतलं. त्यानंतर सदर बोलेरो पिकअप ही जुना आडगाव नाका येथे जाताच गाडीमध्ये बसलेल्या दोन अनोळखी इसमांनी चालकाच्या पोटाला चाकू लावून त्याच्या सांगण्याप्रमाणे गाडी चालव, नाहीतर तुला ठार मारू अशी धमकी देऊन त्याला त्याच्या ताब्यातील महिंद्रा बोलेरो पिकअपसह दिंडोरी रोडने वणी गावाच्या पुढे घेऊन गेले. त्यानंतर चालक अरमान रईस राईन यानं रात्रीच्या अंधारामध्ये भरपावसात गाडीतून खाली उतरून देऊन चालकाच्या ताब्यातील 10,16,632 रुपये किमतीच्या महिंद्रा बोलेरो पिकअप तसेच 25,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल, 1000 रुपये रोख रक्कम असा एकूण 10,42,632 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेलाय. अरमान रईस राईन हे वणी पोलीस स्टेशन, नाशिक ग्रामीण या ठिकाणी गेले असता सदर गुन्ह्याचे घटनास्थळ हे भद्रकाली पोलीस ठाणे, नाशिक शहर या पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात येत असल्यानं वणी पोलीस स्टेशन, नाशिक ग्रामीण येथे फिर्यादींचा जबाब नोंद करून दाखल गुन्हा करून तो भद्रकाली पोलीस ठाणे येथे पाठवण्यात आला. त्यावरून भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद झाला. या गुन्ह्यातील आरोपींचा तात्काळ शोध घेऊन अटक करण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आदेशित केलेले होतं. त्यानुसार पोलीस उपायुक्त परिमंडळ 1चे किरण कुमार चव्हाण, नितीन जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग गजेंद्र पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, पोलीस निरीक्षक विक्रम मोहिते, पोलीस निरीक्षक भद्रकाली पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार यांच्या अधिपत्याखाली गुन्हे प्रकटीकरण पथकानं गुन्ह्याचा मानवी कौशल्यानं आणि तांत्रिक पद्धतीने तपास करून हा गुन्हा घडल्यापासून अवघ्या 6 तासांच्या आत जगदीश अर्जुन मोरे, वयवर्ष 38, राहुल भाऊसाहेब मोगल, वयवर्ष 35, तसेच यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सदर गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेली 10,16,632 रुपये किमतीची महिंद्रा बोलेरो पिकअप तसेच विवो कंपनीचा मोबाईल आणि 1000 रुपये रोख असा एकूण 10,42,632 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपींना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रणदिवे आणि गुन्हे शोध पथक करत आहे.